भुरग्यांनो, Excel tuition GOA BOARD ह्या चॅनलान तुमकां माये मोगाचो येवकार. 19 डिसेंबर हो इयत्ता दुसरेचो धड्याचें आयज आमी वाचन करतली. मॅगीन आयज नवो विस्तीद घाला. आयज ताचो चड खोशयेचो दीस. आयज ताचो जल्मदीस. शाळेचे वाटेर मॅगीक Ratan, Vijay, Melissa, Ram, Mary, John, Jack, Umesh आनी सुरेश मेळ्ळे. मॅरी, मॅगी आयज नवो विस्तीद कित्याक घाला गो? मेलिसा, बरो दिसता न्हय काफये रंगाचो? मॅगी, आयज म्हजो जल्मदीस देखून मम्मीन म्हाका हाडला तो. रॅम, आगो तुजी बॅग मोटी कशी दिसता. मॅगी, चॉकलेटी हाडल्यात, डॅडीन दिल्यात. जॅक, म्हज्या जल्मदिसा डॅडी चॉकलेटी दितलो. मामा म्हाका बॅट हाडटलो. मागीर मॅगीन चॉकलेटी दिल्यो. बाईकूय चॉकलेटी दिल्यो. चॉकलेटी खावन सगळे खेळां मळार गेले. रांकेन उबे रावले. बाईन तिरंगी बावटो वयर चडयलो. बाई सांगूंक लागली, आयज मॅगीचो वाडदीस. तेच भशेन आमच्या गोंयचोय वाडदीस. आयज 19 डिसेंबर, गोंयचो सुटकेचो वाडदीस. तो मनोवपाक आमी जमल्यात. गोंयची सुटका जाली तो हो चड खोशयेचो दीस. गोंयचेर पोर्तुगीज राज्य करताले. आमचे कडेन सत्ता नाशिल्ली. गोंयकारांनी खूब काळ मेरेन सुटकेची वाट पळयली. मागीर आमचे लोक मुखार सरले. परक्याच्या हाताखाला रावप ना असो तांणी निर्धार केलो. लोकांनी सत्याग्रह केलो. दुसरे तरेच्यो चळवळी केल्यो. झूज मांडलें. मागीर भारतीय फौजेन गोंयची सुटका केली. दर वर्सा आमी त्या दिसाची याद करतात. हो दीस गोंयभर मनयतात. आयच्या दिसा आमी थारावया, गोंयची उदरगत करपाक आमी वावरतले. बाईन जण एकल्याक दोन दोन चॉकलेटी दिल्यो. चले खोशी जाले, चलयो खोशी जाल्यो. चॉकलेटी खायत सगळीं भुरगीं घरा गेलीं. धन्यवाद.